शहरातील श्रीकृष्ण_पेठ येथे अनेक वर्षापासून श्रीकृष्ण गणेशोत्सव मंडळ वतीने श्रींची स्थापना करून अनेक दिवस सामाजिक, धार्मिक सह सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. मंडळ यावर्षी पासष्टवे वर्ष साजरे करीत असून यावर्षी सुद्धा अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. शनिवारी सायंकाळी मंडळ पदाधिकाऱ्यांच्या वतीने जल्लोषात श्रींची स्थापना करण्यात आली. सायंकाळी माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख आणि त्यांच्या अर्धांगिनी डॉक्टर सोनाली देशमुख यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. आरतीवेळी माजी महापौर मिलिंद चिमोटे, कोमल बोथरा, सौरभ दीक्षित यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान डॉक्टर सुनील देशमुख यांनी सर्व नागरिकांना गणपती उत्सवाच्या शुभेच्छा दिल्यात.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा मार्गाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी दुर्विन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, दुर्वर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझवाचून कोण उरलाशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, महिमा कहे न जायत लागत हूँ पद को. जय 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 गणराज विद्या सुखदाता ओ स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय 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 गणराज अष्टो सिद्धि दासी संकट को बैरी, विघ्न विनाशत मंगल मूरत करिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्तद मद मस्तक संतति संपत्ति सबही भरपूर पावे, ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय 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 गणराज विद्या सुखदाता ओ स्वामी. संसार सारं भुजगेंद्रहार सदा वसंतं हृदयारविंदे, भवं भवानी चैतन्यमाही, मंदारमाला गुरुतारकाय, कपालमाला गिरिशेखराय, दिव्यंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. कर्पूर नीरांजन दीपं धूपं समर्पयामि. बाद में आरती वितरित कर देना आणि अक्षत फूल सगळ्यांना नंतर वाटून द्यायचं. ते अक्षत फूल लो. ले लो.
नमो प्रकृते भद्राय नियता प्रणतास्मः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सिद्धिविनायक देवता सृष्टी विनायक देवताभ्यो नमः. मंत्र पुष्पांजली समर्पयामि. प्रार्थनापूर्व नमस्कारं समर्पयामि.
आज गणेश चतुर्दशी आहे. आज अ, संपूर्ण maharashtra मध्ये किंबहुना देशामध्ये अ, गणपती रायाची प्राणप्रतिष्ठा करतात. आपल्याला माहीत आहे, गणपती हा बुद्धीचा देव आहे आणि कोणतंही चांगलं कामाच्या पूर्वी आपण ग- गणपतीचं स्मरण करतो. अ, मी आजच्या दिवशी येणाऱ्या काळात maharashtra सुख समृद्धीचं येवो, सगळ्यांना अ, पुढचं आयुष्य सुख समृद्धीचं जावो, सगळ्यांना आनंदी जावो, अशी सर्व ईश्वरच्या आणि गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो.